एवढं पाणी होतं ना, झालं ना, ते पाहिलं तिकडे पाहिलं फक्त. म्हणजे आता त्याला थोडा वेळ लागेल ना, तर त्याच्यामध्ये तू प्रांत साहेब सांगितलंय म्हणजे कोणी सुटणार नाही कसं आहे.
रस्ता वाडा नव्हता साहेब, रस्ता होता तो. प्लेन रस्ता होता. हे इकडं पलीकडे अतिक्रमणाचे पूल केले, त्याच्यामुळे पाणी सगळं पलीकडून आलं.
हो, पाणी.
हे सगळा रस्ता आहे, प्लेन रस्ता आहे, एकदम प्लेन असं सगळं.
त्या तिकडे पाणी पुढे.
हा, हे दुसऱ्या लोकांनी दोन अतिक्रमणाचे पूल केले, त्यामुळे पाणी सगळं पलीकडे आलं. त्याच्यामुळे आमची सगळ्याची अशी दशा झाली. घरात नाही राहिले आम्हाला.
ती इमारत मी माझ्या डोळ्यांनी 7 वर पाण्याची लाट आली, जागेवर बसलो. ती जर समजा इकडं आली असती तर आमचं ती विचारी कुटुंबाचं काही करायचं. मी एवढ्या पाण्यातून बाहेर माझ्या मंडळी मागच्या जगलो आलो. इकडं तुम्ही पाहिलं.
होय, याचा काय संबंध? पाणी कुठे काढणार तुम्ही? ही विहीर अधिकृत केलेली आहे.
हे वरती होते, पाण्याची गळ नंतर पडली. माझ्या मंडळी ती इमारत मी माझ्या डोळ्यांनी 7 वर पाण्याची लाट आली, जागेवर बसलो. ती जर समजा इकडं आली असती तर आमचं ती विचारी कुटुंबाचं काही करायचं. मी एवढ्या पाण्यातून बाहेर माझ्या मंडळी मागच्या जगलो आलो. इकडं तुम्ही पाहिलं.
रस्ता वाडा नव्हता साहेब, रस्ता होता तो. प्लेन रस्ता होता. हे इकडं पलीकडे अतिक्रमणाचे पूल केले, त्याच्यामुळे पाणी सगळं पलीकडून आलं.
हो, पाणी.
हे सगळा रस्ता आहे, प्लेन रस्ता आहे, एकदम प्लेन असं सगळं.
त्या तिकडे पाणी पुढे.
हा, हे दुसऱ्या लोकांनी दोन अतिक्रमणाचे पूल केले, त्यामुळे पाणी सगळं पलीकडे आलं. त्याच्यामुळे आमची सगळ्याची अशी दशा झाली. घरात नाही राहिले आम्हाला.
प्रांत साहेब सांगितलंय म्हणजे कोणी सुटणार नाही कसं आहे.
मावशी.
एवढं पाणी होतं ना, झालं ना, ते पाहिलं तिकडे पाहिलं फक्त.
तिकडे आली का इथून तरी
बसू.
कालची परिस्थिती
तिकडे धर, वरती धर. आणि एक बूम वरती धर.
काल ज्या पद्धतीने ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे, अनेक म्हणजे वर्षापासून या भागात पाऊस झाला नव्हता किंवा 50 वर्ष झाले, 100 वर्ष लोकांची व्यथा आता तुम्ही बघितलेली आहे. काय असणार सांगा?
अतिशय दुर्दैव अशा ही घटना आहे. तर म्हणजे एक नवीन पॅटर्न, वेदर पॅटर्न सुरू झालेला आहे ढगफुटीचा. त्यातून जे अनेक आपण आपल्याच भागात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा, उत्तर हिंदुस्थानात सुद्धा जो काही प्रचंड प्रलय आला आहे त्याची प्रचिती आता रोज येते आपल्याला. आता ते पाथर्डी तालुक्यात मला वाटतं 100 वर्षात नाही एवढा पाणी या भागात आलं असं ग्रामस्थ सांगतायत. तलाव फुटले, रस्ते वाहून गेलेत. आता मोठ्या प्रमाणात जे नाले आहेत, ओढे आहेत, त्याच्यावर पाणी येत नाही म्हणून लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत. त्याचा एक परिणाम मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी घुसण्याचा आणि अशा या सगळ्या जी काही वाताहत झालेली आहे, म्हणजे शेतीची असेल, दुकानाची असेल, या बाबतीमध्ये तर शासन स्तरावरून पंचनामे करण्याची सूचना आपण दिलेली आहे. परंतु एक नैसर्गिक आपत्ती अतिशय मोठी होती. एकच आहे की एखाद दोन आपत सोडला तर एवढ्या मोठ्या आपत्तीत प्राणहानी कुठं झाली दिसत नाही, झाली नाही, हे आपलं सगळ्यांचं सुदैव आहे.
सर, जिल्ह्यामध्ये एकूण किती हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे? कोणती कोणती पिके नष्ट झालेली? प्राथमिक माहिती काय सर?
नाही, आता ही 2 दिवसाची घटना आहे त्या, त्यामुळं ताबडतोबीनं याची प्राथमिक अंदाज घेण्यासाठी कार्यवाही करावी. आवश्यक ज्या भागांमध्ये अतिवृष्टी नाही, ढगफुटी नाही, त्या भागातील कर्मचारी इकडं बोलून घ्यावेत, घेऊन एकतर पंचनामा करण्याची स्थिती बऱ्याच ठिकाणी नाही आहे, कारण शेतामध्ये पाणी आहे. त्याचा विचार करून आता त्या भागातील सरसकट पंचनामे करावेत अशा प्रकारच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि पण मी म्हटल्याप्रमाणे एकदा पूर्णतः जी आता आकडेवारी समोर आलेली आहे प्राथमिक जी आहे, साधारण 94,000 साधारण 770 शेतकऱ्यांच्याकडे, म्हणजे मला वाटतं 1,02,000, साधारण 1 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. म्हणजे मुख्य क्षेत्र प्रचंड मोठ्या प्रमाणात बाधित झालेलं आहे. आता ह्या भागात पाथर्डी आहे, शेवगाव आहे, इथे तर आपण स्वतः पाहता किती त्याच्यात किती स्थिती गंभीर आहे.
सर, दुसरीकडे विरोधक सातत्याने आरोप करतायत.
तर तातडीने काही मदत दिली जाणार आहे का? कारण आपण बघतो की
आणि आपले स्थायी आदेश आहेतच शासनाचे, पण आता ओव्हर अबोव्ह नुकसानीचा विचार करता काही आपल्याला NDRFचे जे नॉर्म आहेत आपले, त्याप्रमाणे मदत करतो आपण. काही SDRFचे आहेत, काही NDRFचे आहेत, पण ओव्हर अँड अबोव्ह NDRFच्या पेक्षा काही मदत करता येईल का म्हणून आता मला वाटतं मदत पुनर्वसन विभागाला तशा पद्धतीने आपण विनंती करू.
सर, विरोधक सातत्याने आरोप करतायत की पंचनामे होतात मात्र मदत दिली जात नाही. अहिल्यानगरचे खासदारांनी देखील तेच आरोप केले की वेळोवेळी पंचनामे केले जातात मात्र मदत मिळत नाही. कसं बघता सर त्यांच्या आरोपाकडे?
मला असं आहे की यापूर्वी ज्या ज्या घटना घडल्या आहेत, आता नगर तालुक्यातले मध्ये अकोळनेर, पिंपळगाव माळवी, वाळकीला इथे आपण तातडीने स्वतः गेलो, पंचनामे झाले, लोकांना मदत मिळते. तर माहीत नाही की अशा त्या बाबतीमध्ये विरोधकांचं कामाचे आरोप करायचं, पण त्याच्याकडे आम्ही काय लक्ष देत नाही. लोकांना आमचं शासनाचा प्राधान्यक्रम लोकांना मदत करण्याचा आहे सर्व अर्थात.
कालच्या ढगफुटीमुळे काही संसारच उघड्यावर पडलेले आहेत. अक्षरशः घरात काही राहिलेलं नाहीये. अशांसाठी काही शेल्टर हाऊस वगैरे तातडीचं काय होणार आहे?
नाही, आता याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आहेत. एक तर ज्यांची घरं वाहून गेली, घरं पडली, मी आता जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा करत होतो की आपण प्रधानमंत्री आवास योजनेतून जर त्यांना घरबांधणीसाठी काही रक्कम देऊ शकलो, कारण त्या स्वतःच मालकी जागा असते, तर तो एक पर्याय तपासून पहा म्हटलं, म्हणजे ताबडतोबीने त्यांना मदत करता येईल. नंबर एक. टेम्पररी शेल्टरमध्ये आपण नेहमी शाळा वगैरे आहे त्या किंवा कुठं सार्वजनिक जिथे जागा आहे तिथे लोकांना स्थलांतर करून ते मदत करतोय. तिसरा मुद्दा मी त्याच्यामध्ये काही नगरमधून किंवा मग सर्व संस्थांच्या माध्यमातून या सगळ्या बाधित झालेल्या लोकांना जर काही आपल्याला फूड पॅकेटच्या द्वारे काही मदत करता आली, म्हणजे संसार उद्ध्वस्त आहेत, काय तर राहिलं नाही, तर ती एक मदत करण्याचा एक पर्याय आम्ही त्या ठिकाणी सुचवलेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से बड़े बड़े पैमाने पर बारिश हुई है, उसको लेकर क्या सरकार की ओर से मदद कार्य किया जाए?
नहीं, अभी पंचनामे हो रहे हैं, जो सरकार के स्टैंडिंग ऑर्डर्स होते हैं, हम NDRF के नॉर्म्स फॉलो करते हैं, उसके तहत लोगों को मदद में जो मुआवजा है वो दिया जाएगा.
खाली
अभी ये तो दुर्भाग्यपूर्ण बात है कि इतनी बड़ी मात्रा में बारिश आई, इतनी यहाँ जो फ्लड की सिचुएशन पैदा हो गई है. लेकिन एक इस गांव में जो मैं खड़ा हूँ, इस एक की अच्छी बात है कि कोई जान हानि का नुकसान, जान हानि हुई नहीं है. लेकिन हाउस, मकान हो या उसकी जो या दुकान हो, उसका काफ़ी नुकसान हुआ है. तो उसका पंचनामा करने की हमने सूचना दी है.